नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो मार्केट दुपारी तीन वाजता असते. वार गुरुवार दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव तर वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते बघू. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक एक हजार पाचशे बावन्न कॅरेटची आवक होती वणी टोमॅटो मार्केटमध्ये मित्रांनो. तर चला बघू मित्रांनो आजची वणी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल काय होती व जास्तीत जास्त बाजारभाव काय होता ते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी पाचशे रुपयापासून ते पाचशे पन्नास रुपयापर्यंत हलका मिडियम साईज मालाचे बाजार होते मित्रांनो आज पाचशे ते पाचशे पन्नास रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल पाचशे एकसष्ट रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत वणी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल होती मित्रांनो पाचशे एकसष्ट रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल सहाशे रुपयाच्या आतच होती. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव सहाशे पन्नास रुपयापासून ते सातशे एक रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता मित्रांनो सहाशे पन्नास ते सातशे रुपया सातशे एक रुपयापर्यंत. तर मित्रांनो, वणी टोमॅटो मार्केटचे हायेस्ट लेवल सातशे एक रुपये होते आज. तर मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक दोन हजार सहाशे अडतीस कॅरेटची आवक होती मित्रांनो दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू आजची दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये आज कमीत कमी काय लेवल होती व सरासरी लेवल काय होती व जास्तीत जास्त बाजारभाव काय होता ते बघू. तर मित्रांनो, आज दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये कमीत कमी चारशे रुपयापासून ते चारशे पन्नास रुपयापर्यंत हलक्या मिडियम साईज मालाचे बाजार होते मित्रांनो आज चारशे रुपयापासून ते चारशे पन्नास रुपयापर्यंत कमीत कमी लेवल. तसेच मित्रांनो, दिंडोरी टोमॅटो मार्केटची आजची सरासरी लेवल चारशे सत्तर रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो चारशे सत्तर ते पाचशे रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल पाचशे रुपयाच्या आतच होती. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये पाचशे सत्तर रुपयापासून ते सहाशे एकवीस रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजार होता. हायेस्ट बाजारभाव सहाशे एकवीस रुपयापर्यंत होता दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.